हे भेटून देत काय आता इकडनं नाही तर मग. Hey guys, welcome back to another vlog. तर कसे आहेत तुम्ही? तर guys, मी चाललोय माझ्या birthday ची शॉपिंग करायला वेअर हाऊस लालबागच्या इथे. तर मामी आणि मामा सोबत आहे. तर निघालो आता आम्ही टॅक्सीत आहे. अ, मी आता फायनली वेअर हाऊस मध्ये पोहोचलोय. हे बघा, चला आता डायरेक्ट शॉपिंग करा. तर काय मी वेअर हाऊस मध्ये गेलो तर माझी साईज नव्हती.
हा ना.
तर आता मी दुसरीकडे भोईवाडा इकडे चाललोय. आम्ही तिकडे टॅक्सी बसलो.
हॅलो.
ठीक आहे, आता दुसऱ्या लोकेशनवर. काय आता भोईवाड्यात पण पोहोचलो. आता इकडे बघूया आपली साईज भेटते. हे भेटून देत काय आता इकडनं नाही तर मग आपला लय खर्च होईल टॅक्सीचा यायला जायचा. बघू आता इकडे आलोय. काय माझ्या साईजचे मला कपडे भेटले एकदम. तर घरी गेलो तुम्हाला दाखवतो काय काय येतंय. तर जरा काहीतरी खाऊया. शॉर्मा घेतलाय खायला, तर या खायला. तर आता शॉर्मा खातो, त्यानंतर तुमच्यासोबत बोलतो. त्यानंतर आमचा शॉर्मा वगैरे पण खाऊन झालाय.
वो लोग किती नाही.
आता पाऊस पडतोय, तर लवकरात लवकर आता फिरायला निघूया. Guys, मी आता फायनली घरी आलेलो आहे. थांबा तुम्हाला दाखवतो कपडे काय घेतले ते. Guys, ही एक बॅगी घेतली पॅन्ट आणि एक ब्लू वाला हाफ शर्ट घेतलं आणि हे पण एक शर्ट आहे आणि ही टी शर्ट घेतली हाफ मध्ये. तर बस एवढेच घेतलं. तर गाईज तुम्हाला ब्लॉग आवडला तर ब्लॉगला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. छोटासाच ब्लॉग होता. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.